रामराम मंडळी, आपले यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मंडळी, सध्या आंब्याच्या बागांमध्ये एकच चर्चा आहे, ती म्हणजे मोहर. झाडाला मोहर तर भरगच्च आलाय, पण तो टिकेल का? कारण मोहर गळती ही आंबा उत्पादक शेतकऱ्यांसमोरील सर्वात मोठी समस्या आहे. असं म्हणतात ना की हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाणे, तसंच काहीसं या मोहर गळतीमुळे होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच गळती का होते आणि ती थांबवण्यासाठी 100% प्रभावी उपाय काय आहेत हे अगदी मुद्देसूद पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी एक गोष्ट समजून घेऊया. आंबा मोहर गळती ही दोन प्रकारची असते. एक म्हणजे नैसर्गिक गळती आणि दुसरी म्हणजे समस्येमुळे होणारी गळती. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण आंब्याच्या झाडाला आलेल्या मोहरापैकी फक्त 0.1% म्हणजे 0.1 फळं जरी धरली तरी आपल्याला बंपर उत्पादन मिळतं. झाडाची नैसर्गिक क्षमताच असते की ते जास्तीचा भार सहन करू शकत नाही. त्यामुळे 90% गळती ही नैसर्गिक असते. पण आपल्याला काळजी करायची आहे ती उरलेल्या 10% फुलांची. जर हवामान किंवा कीड रोगामुळे ही महत्वाची फुलं गळाली तर मात्र बागेत आंबे दिसणार नाहीत. चला तर मग पाहूया या गळतीची मुख्य कारणं काय आहेत. शेतकरी मित्रांनो, मोहर गळतीमागे प्रामुख्याने तीन मोठी कारणं आहेत. पहिलं कारण हवामान. ढगाळ वातावरण, अचानक वाढलेलं तापमान किंवा अवकाळी पाऊस यामुळे मोहराचा देठ कमकुवत होतो आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे रसशोषक कीड आणि बुरशी. तुडतुडे हे मोहरातील रस शोषून घेतात, ज्यामुळे मोहर सुकून गळून पडतो. तसंच भुरी नावाचा रोग आला की मोहरावर पांढरी पावडर दिसते आणि सेटिंग होण्याआधीच फुलं गळतात. तिसरं कारण म्हणजे अन्नद्रव्यांची कमतरता आणि पाण्याचे नियोजन. झाडाला या काळात ताकद हवी असते. जर जमिनीतून योग्य अन्नद्रव्य मिळाली नाहीत किंवा संप्रेरकांचे प्रमाण बिघडले तर झाड फुलं टाकून देतं. उपाययोजना आणि फवारणीचे वेळ. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. यावर उपाय काय? मी तुम्हाला तीन टप्प्यात उपाय सांगणार आहे. उपाय क्रम 1, कीड आणि रोग नियंत्रण. जेव्हा मोहर पूर्ण उमललेला असतो तेव्हा भुरी आणि तुडतुड्यांचा अटॅक होतो. यासाठी इमिडाक्लोप्रिडसारखं कीटकनाशक आणि त्यासोबत सल्फर म्हणजे 80% WP किंवा हेक्झाकोनाझोल यांसारखं बुरशीनाशक फवारणं गरजेचं आहे. प्रमाण तज्ज्ञांच्या सल्ल्याने घ्या. यामुळे मोहर काळा पडणार नाही आणि गळती थांबेल. उपाय क्रम 2, संप्रेरकांचा वापर. हे खूप महत्त्वाचं आहे. मोहराचे रूपांतर फळात होताना देठ मजबूत करण्यासाठी होतो. उपाय क्रम 3, पाण्याचे नियोजन. अनेक शेतकरी चूक करतात ती म्हणजे मोहर अवस्थेत असताना बागेला पाणी देतात. लक्षात ठेवा की जेव्हा झाडावर फक्त फुलं आहेत तेव्हा पाणी देऊ नका. पाणी दिल्यास झाडाची शाखीय वाढ म्हणजे पाणी फुटते आणि मोहर गळतो. पाणी तेव्हाच द्या जेव्हा फळ हे वाटाण्याच्या आकाराचे म्हणजे पी स्टेजला होईल.
काय करू नये? मंडळी, उपाय तर पाहिले, पण काही चुका टाळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. 1. भर दुपारी कडक उन्हात फवारणी करू नका. फवारणी नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी करा. 2. कीटकनाशके आणि बुरशीनाशके एकत्र करताना त्यांची सुसंगतता म्हणजे कम्पॅटिबिलिटी तपासा. 3. विनाकारण खूप जास्त औषधे मिसळून कॉकटेल बनवू नका, याने मोहराचे नाजूक भाग जळू शकतात. थोडक्यात सांगायचं झालं तर हवामानाचा अंदाज, योग्य वेळी फवारणी आणि पाण्याचे काटेकोर नियोजन हेच सूत्र आहे गळती थांबवण्याचं. तुमच्या बागेत सध्या मोहराची काय स्थिती आहे, तुम्हाला कोणती अडचणी येत आहे, हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी स्वतः तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जर ही माहिती तुम्हाला कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले इतर शेतकरी ग्रुपवर शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत राम राम.